स्वच्छता करून झाडे लावून पर्यावरणाला जपतो र.
स्वच्छता करुनी झाडे लावूनी पर्यावरणाला जपतो र.
स्वच्छता करून झाडे लावून पर्यावरणाला जपतो र.
स्वच्छता करुनी झाडे लावूनी पर्यावरणाला जपतो र.
आणलय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
आणलय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
वृक्ष लागवड संवर्धनाचा शिलेदारांचा एकच नारा.
वृक्ष लागवड संवर्धनाचा शिलेदारांचा एकच नारा.
धर्म जातन पक्षपदाचा इथे कुणी ना मिरवी तोरा.
धर्म जात अन पक्षपदाचा इथे कुणी ना मिरवी तोरा.
पर्यावरणाचा विचार एकच एकजुटीन भिडतो र.
पर्यावरणाचा विचार एकच एकजुटीन भिडतो र.
आणलय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
जीवात जीवन श्वासात श्वास असेल जोवर तोवर ध्यास.
जीवात जीवन श्वासात श्वास असेल जोवर तोवर ध्यास.
अखंड व्हावी निसर्ग पूजा वृक्ष सेवेची अखंड आस.
अखंड व्हावी निसर्ग पूजा वृक्ष सेवेची अखंड आस.
हा खारीचा वाटा याने जन्मच सार्थकी वाटतो र.
हा खारीचा वाटा याने जन्मच सार्थकी वाटतो र.
आणलय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
ओळख जुनी ती पुसून गेली, कर्जत नगरी उजळून आली.
ओळख जुनी ती पुसून गेली, कर्जत नगरी उजळून आली.
शिलेदारांच्या श्रमदानाने हिरवाई ऐटीत बहरली.
शिलेदारांच्या श्रमदानाने हिरवाई ऐटीत बहरली.
स्वच्छता व्हावी झाडे लावावी जनजागृती करतो र.
स्वच्छता व्हावी झाडे लावावी जनजागृती करतो र.
आणलय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतो र.
अन लय जोमान भल्या पहाटी श्रमदानाला निघतो र.
स्वच्छता दूतांचा स्वच्छता रथ, स्वच्छता करून निघे ऐटीत.
स्वच्छता दूतांचा स्वच्छता र, स्वच्छता करुनी निघे ऐटीत.
थंडीत वाऱ्यात पाऊस पाण्यात यज्ञ हा चालतो अखंडित.
थंडीत वाऱ्यात पाऊस पाण्यात यज्ञ हा चालतो अखंडित.
सर्व सामाजिक संघटनेचा अभिमान उरात जपतोर.
सर्व सामाजिक संघटनेचा अभिमान उरात जपतोर.
लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतोर.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतोर.
स्वच्छता करून झाडे लावून पर्यावरणाला जपतोर.
स्वच्छता करून झाडे लावून पर्यावरणाला जपतोर.
अन लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतोर.
अन
लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतोर. लय जोमान भल्या सकाळी श्रमदानाला निघतोर. श्रमदानाला निघतोर. श्रमदानाला निघतोर.
स्वातीताई आणि.